अहो कलेक्टर साहेब तो तुमचा माणूस बार बार रिझल्ट बदलतोय तो जो आहे ना लतीफ पाटाल ऑब्झर्वर बसले इलेक्शन कमिशनचे मी ऑब्झर्वर साहेबांना बोललो आता तुमचा फोन ठेवल्याबरोबर काय करणार ना पण तुम्ही तो तुम्ही कलेक्टरला लुटू लागला तो तो पुरे नर्क करून टाकल तो शिलोड माहिती का तो निवडून तिथे एक नाही दहा ऑबझर्व्ह लोक आहेत तिथं तिथं एवढं सोपं थोडंच आहे कॅमेरा आहे रेकॉर्डिंग आहे सगळ्या गोष्टी स्वतः बसले तर मी वारंवार फोन करायला लागलो सेन्सिटिव्ह तुम्ही सेन्सिटिव्ह म्हणजे काय माहिती साहेब तो ऑलरेडी बघा तीन वेळ डिक्लेअर झालेले आहे सुरेश बनकर निवडून आला म्हणून तरी सुद्धा तो बार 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 रेकॉर्डिंग चालू आहे त्यांची थोडी असतं किती वेळ असते परमिशन रेकॉर्डिंगची नाही सुरेश बनकर निवडून आले म्हणजे डिक्लेअर केला असेल त्याने तर मग आम्ही सर्टिफिकेट दोन वेळ ते तीन वेळ झालं ते ती पाटा ते पुरे पुरे त्याच्या आता तुम्ही काही बघा साहेब आपल्याला चुकीचं नाही पण सुरेश बनकर तीन वेळ निवडून आलं मी संभाजी नर गुलमटीवर राहतो पण सगळ्या गोष्टी माहिती पडतात सगळं नेटवर्क तिकडे लागलेलं माझं आणि ते खोटं बोलतो होतो दादागिरी करतो त्या लती पाठात पुरा त्याचाच माणूस साहेब किती वर्षापासून तुम्ही बरोबर त्याच्यामुळे मी इतर आम्ही बोलत नाही पण अब्ज साहेबांना सुद्धा बोललो शकता साहेब प्लीज मला तिथे एंटरफिअर करायचा अधिकार नाही आहे आरोला सगळे पॉवर साहेब जर काही शंका असेल तर तिथले जे आपले उमेदवार आहेत त्यांना आरोना कंप्लेंट द्या म्हणा तीरवेज झालं साहेबांना परत बोलतो स्वतः कॅमेरे सगळे वेळ निवडू लागले ना सुरेश बनकर तरी तो अब्दुल सत्तर एक एकदा झालं दोनदा ठीक आहे ना साहेब ते बघा तुम्ही ते मी तो मी पण बघतोय तिकडं तर मंडळी अशा पद्धतीनं छत्रपती